काय काय?
सर, आरक्षणचा मुद्दा बऱ्याच समाजामध्ये गाजत आहे, तर बरेच समाज मोदीपासून आणि BJP पासून नाराज आहे, तर हे लोक मतदान करणार काय?
तर याला जोडून मला प्रश्न आहे की काँग्रेस वारंवार प्रचार करत आहे की संविधान बदललं जाईल, संविधान बदललं जाईल, त्याबाबत.
माननीय प्रधानमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा प्रधानमंत्री झालाय. ज्यावेळेस मोदीजींची निवड एनडीएचे प्रमुख म्हणून झाली, त्यावेळी त्या ठिकाणी मोदीजींनी पहिल्यांदा भारताच्या संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर मोदीजींनी आपलं पद स्वीकारलं. मोदीजी म्हणतात, मला कुठल्याही ग्रंथापेक्षा संविधान हे जास्त महत्वाचं आहे. आणि गेले 10 वर्ष पूर्ण मेजॉरिटी, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी मोदीजींकडे आहे. पण मोदीजींनी संविधानाचं रक्षण केलं, संविधान बदलण्याचा विचार देखील केला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा अधिकार संसदेला नाही. त्यामुळे हा काँग्रेसचा जुमला आहे. ज्यावेळेस विकासाचा विचार मांडता येत नाही, ज्यावेळी कुठलंही त्या ठिकाणी जनहिताचं कार्य करता येत नाही आणि ज्यावेळी क्रेडिबिलिटी संपलेली आहे, अशा वेळी लोकांच्या मनात कन्फ्युजन तयार करण्याचा प्रयत्न आहे. पण हाच प्रयत्न त्यांनी 14ला केला, हाच प्रयत्न त्यांनी 19ला केला, हाच प्रयत्न ते 24ला करतायत. लोकांचा विश्वास हा केवळ मोदीजींवर आहे आणि म्हणूनच आताही झालेल्या 3 राज्यात मोदीजींच्या बाजूनेच लोकांनी मतदान केलंय आणि देशातही मोदीजींच्या बाजूनेच लोक मतदान करतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.